वाऱ्यातच ताबात बसले.
हा.
वाऱ्यातच बसलोय.
वाऱ्यान पार झाड वाकिली की.
आता नाही ना, आता पोल पडले तवा तवा लई त्याला बळ आलत. जरा ठेवला लाईटीचा गोठाळा पडला.
पोल अजून कवर नीट ठेव करायचं नाही तर तसे कवर ठेवायचे.
आता आज 4-5 दिवस तर झाले आज, 6 दिवस झाले आज.
हा.
पिठाची चिमूट नाही कवर बिन करावा.
त्याला एक ताट आणावं लागेल.
हा, गावात दळण द्यावं लागेल पटकीने. आज तुझा भरवसा नाही दादा.
आणि होय,
हं?
ते तुला म्हणलं होतं इन्व्हर्टर काऊन नाही आले रात्री टाकायला ते इन्व्हर्टर तिथं?
तुम्हाला म्हणलं परसुदाजीला घेऊन जा, तर तुम्ही म्हणले परसू नको, तू चल. परसुदाजीला घेऊन गेले असतात काय जरा.
हा, चला.
आता हे कुठं टाकायचं दळण?
गावात आणून बाबा आज भरवसा नाही सगळं.
इथं अर्धा किलोमीटर पासून पुढे
आज 8 दिवस झाले, 4 दिवस झाले लाईटी पडलेले, पाण्याचा नाही टिपका.
कुठं पडली लाईट?
घरामागं सगळे पोल पडले, बघितले नाही ना हो?
नाही बघितले. मग वायरमॅन येऊनच नाही गेला का?
आता ते तरी काय करीन, साऱ्या दुनियात पडले तर.
अरे ते माझ्या वडीला लाईट नाही ती 7-8 दिवस झाले.
म्हणून म्हणलं आता 4-5 दिवस बघितली वाट, आणा गावातून दळून, आता कवर तसंच राहायचं.
इकडे
दळून आणावं लागेल गावातून जाऊन आज भरोसा नाही.
कुणाची दळायचं आता? गावात लाईट आहे काय?
हा, गावात आहे लाईट. इथं इथं सोडली, मधूनच सोडली आपली.
कुणाची? कुणाची
हा, हाय गावात नंदूची तर. तिथं चाळ आहे की चाळा दे.
आणि ती गव मला नाही आवडत ती.
काय?
ती गव्हाचं.
गव्हाचं नाही आवडत तर मग आता काय करायचं?
बाजरीचं.
जत्रा आहे उद्या.
की आलीच ही जत्रा आली आणि ती बस्ता आला आणि त्याचं हे आलं मग काय काही बी आलं त्याचं काही लगेच.
बसताना जत्रेचा काय संबंध? पौर्णिमा आहे उद्या, अरे काय जत्रा आहे.
जत्राला काय गहू काय लागत आहे?
उद्या हे असेल ना मग.
मग हा.
होय.
हं? देवाला निवड नको का?
काय लागत आहे जत्राला?
काय? देवाला
काय?
निवड करायची देवा
पोळी.
हा,
पुरणपोळीच.
पोळी.
पोळ्या नका करू तुम्ही, ऐका माझं, शानवा बाजरी भाकरी करा, खेंगाट करा तुम्ही नवीन, जाऊ दे.
देवाला खेकट देवाला खेंगाट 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 देवा.
खेंगटाला हे असतं, सीझन असतो.
सीजनाला काय फक्त बोरं नाही तर
हा,
शेवग्या शेंगा, गवार तसलं आहे ना, टोमॅटो.
तुझ्या केलं का कोणी खेंगाट तसलं?
हा काय
<laughs>
तुम्हाला खेंकट खायचंय का सांबर खायचंय मग?
उद्या आहे सांबर.
तिकडं का?
हम्म.
काय पंगत आहे काय कोणाची?
हां, लय मोठं गोंधळ आहे उद्या.
लाईटीवाल्यांनी कसं काय एवढं, आणि मग पाणी कसे भरतात लोक?
सगळ्याला जनरेटर आपल्या आहे का?
हा,
जनरेटर चार्जिंग करून आणत तुम्ही. सगळ्या जनरेटर आहे.
कोणाची जनरेटर आहे?
सगळ्यांनी पाणी भरलंय. म्हणून ते इकडं मोठा चाळा इकडं.
भरला असेल बहुतेक.
पाणी
मग मग
आणि ते जनरेटरवरचं सगळं व्हायला बोर पाणी ओढीत आहे. पाणी वाढलंच ना, आपल्या बी बोरला पाणी संपलं होतं.
मग करा ते बाबा आता. विहिरीत विहिरीत काय जाता येईल मग आता? मग काय मरायचं का पाणी वाचून? जनरेटर नाही चालू करायचं. आता विहिरीला पाणी नाही, बोरमध्ये कसं काय पाणी काढायचं? तुम्हाला आहे का माहिती पाणी नव्हतं काला पियाला आपल्याला घरी.
कुठं? मग काय केलं तू?
आणलं हिंडून हिंडून कुठून तरी.
यांना लावायचं की.
त्या तरी कुठून आणत्या? त्या डोंगराला चालल्या 12 वागळ्यात पाणी तिकडून आणते ना जाऊन.
कुठून आणत्या? आई तो अशीच कसं काय ट्युनिंगमध्ये बोलू शकते?
काय?
ते असं तापल्यागत मशीन तापल्यागत.
फास्ट फास्ट बोलत असतात.
हा ती काय म्हणले मला आता ती जागरणामुळे मला जगरा आला, तुम्हाला एवढं स्लो माणसं तुम्ही जागरण.
कोण? काय? मग एक जर आला माझी एक तुमच्या जड कात नाही, जड कात नाही.
अरे लोड काय घेते जडकात नाही असू नाही तिकडे कसले आता नसू, लयच लयच राग आला, लयच आमच्या वाचून आडलं तर जायचं पाय पाय कना कना तिथं.
हा
जागरणाचं
माझ्या मालकाच्या गाडीला हात नाही लावायचा कोणी मोटर नाही.
येतायला मालकांची चावी माझ्याकडे दिली, ते काय कुठं बसणार तू त्याच्यावर?
मी आता सगळ्या गाडीची चावी काढून घेणार आहे.
हा, त्या गाड्या
आणि कुठं जाईल तुम्हाला बघ पाय पाय जाणार कुठं तारफडा कुठं बी. माझ्या मालकाच्या गाडीला हात नाही लावायचा कोणी.
येऊ एवढे गरम तर बापा बी नाही.
बाबा दणका घातला बाबा.
नाना नाही तर
हा
नाना नाही तर नानाची गाडी हलवाय नाही पाहिजे तुम्ही.
हा चार चार बसून यायची तयारी होती काल, मी उगा गाडी पलटी आणली. चार चार जण.
इमर्जन्सी, ती इमर्जन्सी होती, इमर्जन्सी.
हा चार चार जण आलोय आम्ही आई काल, चार चार जण.
मालकाने विचारलं किती जण आले म्हणून तुमच्या गाडीत.
कुणाला?
दाखवलं नानाला, नानाचा व्हिडिओ कॉल आला होता.
पण ती ही गाडी नव्हती, ही मामाला ठेवली होती युनिकॉर्न, मी युनिकॉर्न आणली
मग मामाने तिथून ठेवून शिरमध्ये ठेवली का?
कोथिंबीर तिथं.
हा होय.
मग मला माहित होतं, मी त्या गेलतो. आता ही एक काम करा तुम्ही, अजून बाजरीचं द्या संग 2-3 दळणं टाकून येतो मी.
मग इतकं नेल्यावर अजून 8 दिवस नाही लाईट यायची. मग
ती ठेवा मामी इथं आम्हाला.
हे आपल्यासाठी आपल्याला माहिती, ती सगळ्याला थोडी सांगायचं, आपलं नाहीच म्हणायचं. एका मामाचं आहे, एक आजीचं आहे. होय
हे काय मग करतं दळण आंघोळ करून घे आणि दळण दळून आणा, अजून लाईटीचा भरवसा नाही.
हा
इन्व्हर्टर घेऊन आलो मी.
इन्व्हर्टर
हां
हा आधी दळणाचं काम कर बाबा.
जा जा काम करा जरा, नुसते बसते सकाळचे करून.
तू लई शानी झाली.
हा.
हा.